सोलापूरचा विकासफक्त फलकावर, वास्तव मात्र खड्ड्यातच. शहराचा फेरफटका मारल्यास असंख्येच्या संख्येने जे फलक लावण्यात येतात, ज्यावर शहरात IT park, विमानतळसह जणू आता हे शहर आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचण्याकामी लोकप्रतिनिधींनी वसा घेतल्याचे दिसेल. कारण शासन स्तरावर विशेषतः मुख्यमंत्र्यांशी सततचा पाठपुरावा करून हे लोकप्रतिनिधी या शहराच्या विकासाकरिता झटत आहेत हा भास निर्माण होतो. तर दुसरीकडे शहराच्या मार्केट यार्ड चौकसारख्या मुख्य चौकात फेरफटका मारल्यास जे जीवघेणे खड्ड्यांचे दर्शन महिनोन महिने होत आहे, ज्यामुळे अनेक जण आपल्या जीवाचा खेळ केल्याशिवाय हा रस्ताच ओलांडू शकत नाहीत, या वास्तवाचे दर्शन घडते. बहुधा सर्व लोकप्रतिनिधींचे लक्ष आकाशात विमान उडविण्यातच असल्याने जमिनीवर लक्ष देण्यास वेळच नसावा आणि परिणामी या खड्ड्यांचे दर्शन होत असावे. परंतु या विकासाच्या कोट्यावधींच्या बातम्या या खड्ड्यात गाडले जात आहेत, याचा विचार या लोकप्रतिनिधींनी करणे आवश्यक आहे. ठेकेदाराला, प्रशासनाला जाब विचारण्यास या लोकप्रतिनिधींना वेळ नाही का विचारावयाचे नाही, याचाही विचार होणे आवश्यक आहे. एकंदरीत विकासाच्या गप्पा आणि वास्तव या खड्ड्यात पुरले जात आहेत आणि या खड्ड्यातच वास्तव दिसत आहे हे मात्र नक्की.